नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे टम्म फुगलेले अगदी चविष्ट लागणारे असे साबुदाणा वड्यांची रेसिपी पाहतोय. तर हे साबुदाणा वडे आपण नेहमीच उपवासाला बनवतो, पण काही वेळा ते तेलकट होतात किंवा तळताना फुटतात. तर असं होऊ नये यासाठी आपण टिप्स आज ही रेसिपी बनवतोय. तर चला सुरुवात करूयात. इथे मी साबुदाणा वडा बनवण्यासाठी एक वाटी घेतलेली आहे. आता इथे एक वाटीप्रमाणे साबुदाणा घेतलेला आहे. घरातील कोणतीही वाटी तुम्ही वजनीमानासाठी घेऊ शकता. तर आता हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा मी हा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघू शकता इथे हा साबुदाणा स्वच्छ धुवून झालेला आहे आणि यातील सर्व पाणी मी काढून घेतलेले आहे. निथळून घ्यायचं आहे आपल्याला यातलं पाणी. तर आता इथे एक वाटी साबुदाणा, तर मी इथे अर्धी वाटी पाणी घालणार आहे. साबुदाणा बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे जर 2 वाटी साबुदाणा असेल तर 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. निम्मच आपल्याला पाणी घालून हा साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवताना नेहमी प्रमाण व्यवस्थित घ्यायचं. आता झाकण लावून 7 ते 8 तास किंवा रात्रभर भिजत घालायचा. यामुळे वडे अगदी छान फुलतात आणि छान फुगीरसुद्धा होतात. तर बघू शकता आपला साबुदाणा अगदी सुटसुटीत असा भिजलेला आहे. दाणा अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आतपर्यंत छान असा भिजला आहे. मी तुम्हाला दाखवू शकते. आता व्यवस्थितपणे मोकळा करून घेऊयात. आता अशा प्रकारे चांगला सुटसुटीत करून घ्यायचा. आता इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. बटाटे अगोदरच मी इथे शिजवून घेतले होते, साल काढून घेतलेले आहे. आता किसणीवर आपण किसून घेऊयात. बटाटा अशा प्रकारे किसला की आपण वडे बनवतो तेव्हा त्याचं बाइंडिंग खूप छान होतं. जर बटाटा कुस्करून घातला तर वड्यांमध्ये गोळे गोळे राहतात. तर इथे सर्व बटाटे किसून झाल्यावर यामध्ये सुटसुटीत केलेला साबुदाणा आपण घालायचा आहे. आता यामध्ये सारख्याच वाटीने 1 वाटी भाजलेल्या दाण्याचा कूट घालूयात. आता हे सर्व जिन्नस मी अगोदरच तयार करून घेतले होते, त्यामुळे आपल्याला वेळही खूप कमी लागतो. आता यामध्ये तिखटानुसार हिरवी मिरची मी इथे वाटून घातलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिरची चिरूनसुद्धा घालू शकता. उपवासाला चालत असेल तर तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता. 1 चमचा साखर घातलेली आहे, म्हणजे वड्यांची चव अप्रतिम अशी लागते. पण तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बटाट्याचे प्रमाण जास्त झाले की वडे तेलकट होतात. मिक्स करताना बघू शकता सहज गोल आता इथे तयार होतोय, म्हणजे आपले वडे बनवण्यासाठी मिश्रण तयार झाले आहे. आता हाताला थोडंसं तेल मी इथे लावून घेतलेलं आहे, यामुळे वडे आपले हाताला चिकटत नाहीत. गरजेनुसार मिश्रण घेऊन घट्टसर दाब देत आपल्याला आपण जसे लाडू करतो त्याप्रमाणे असा याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. यामुळे वडे तेलकट होत नाहीत आणि तेलामध्ये सोडल्यावर ते सुटत नाहीत. तर इथे गोल करून झाल्यावर थोडंसं चपट आकार देऊन घेतलेला आहे.
तर बघू शकता आपण बाजूच्या कडासुद्धा त्याच्या व्यवस्थित अशा दाबून गोल करून घेतलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे मी इथे सर्व मिश्रणाचे वडे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे वडे बनवून तयार आहेत. आता तळून घेऊयात. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि शेंगदाण्याचं तेल मी इथे घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता. तेल मध्यम गरम करून आपल्याला एक एक वडा यामध्ये सोडून घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथे मी गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे. तेल खूप गरम असेल तर वडे करपून आतमध्ये कच्चेच राहतात. छान असे दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित असे कुरकुरीत होतोपर्यंत तळून घ्यायचे. सुरुवातीला हा वडा जरासा जड वाटतो, पण जसा तो तळून होतो तसा तो फुगला जातो आणि थोडा हलका होतो. आता इथे बघू शकता कुरकुरीत टम्म फुगलेले आपले साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. यातील सगळं तेल नितळून आपण एका भांड्यात काढून घेऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. प्रमाण व्यवस्थित असले की पदार्थ अगदी छानच होतात. सर्व वडे अशाच प्रकारे मी इथे तळून घेतलेले आहेत. तर बघू शकता असेच कुरकुरीत असे हे साबुदाणा वडे आपले इथे तयार झालेले आहेत. अशा साध्या सोप्या रेसिपीज आपल्या चॅनलवर नेहमीच येत असतात. त्यातील तुम्ही कोणत्या बघता हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर इथे आपले हे कुरकुरीत असे उपवासाचे साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. खोबऱ्याची चटणी किंवा दही बरोबर सर्व करू शकता. तर या उपवासाला नक्की बनवून बघा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि आजची आपली साबुदाणा वड्यांची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.